परिवर्तन हा संसाराचा नियम आहे आणि परिवर्तन करत असताना प्रत्येक जणाला असं वाटतंय की माझ्या जीवनामध्ये मी बदल करून आला पाहिजे. पण हा बदल करत असताना, आपल्या जीवनाचा दृष्टिकोन ठरत असताना आपण सर्वजण एक कॉमन चूक करत असतो आणि ती चूक म्हणजे काय? आपल्या जीवनात आपल्याला तात्काळ आणि पूर्णपणे बदल अपेक्षित असतो, जे कधीही शक्य नाही आहे. कारण काय होतं की आपण एकाएकी बदल करायचं ठरवतो आणि तो ठरवत असलेला बदल आपल्याकडून होऊ शकत नाही, कारण आपल्या ब्रेनला त्या बदलाबद्दलची भीती एक बसलेली असते. आणि म्हणून एक कायम लक्षात ठेवा की बदल जो करायचा आहे तो ठरवा, पण त्या बदलाच्या दिशेने वाटचाल करताना ती वाटचाल हळूहळू करा. जसं कोणीतरी फिटनेसचं काहीतरी डोक्यात येतं आणि मला फिटनेस करायचं आहे, मला मग आता डायटिंग केलं पाहिजे, मी जिमला गेलो पाहिजे, मी हे केलं पाहिजे, मी ते, हे सगळं बरोबर आहे. पण हे करत असताना आपण अचानक त्याच्यामध्ये उडी घेतो आणि मग त्याचा परिणाम असा होतो की ते 4 दिवस आपण कंटिन्यू करतो आणि नंतर त्याच्यामधून बाहेर पडतो, त्या सिस्टीममधून. म्हणून प्रयत्न असा करा की रोज हळूहळू जसं वॉकिंग सुरू करायचं आहे, रोज 5 मिनटं करा, 10 मिनटं करा, हळूहळू त्याचा वेळ वाढवत नाही. रोज योगाभ्यास करायचा आहे, आज 15 मिनटं करा, उद्या 20 मिनटं करा, हळूहळू 1 तासावर तुम्ही पोहोचाल आणि अपेक्षित बदल तुम्हाला येत्या काही महिन्यांमध्ये निश्चित दिसून येईल.